थोडी गळाली.
हाय, हातोळ्या कुठं गळाच्या का?
हा नाही का?
अजिबात नाही.
टाईट फिट एकदम. हम्म.
ए बायको, मी तो नवरा बाहेर ये.
कोण आहे?
हा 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 तुमची रे भाऊ पुतळा.
भाऊ.
हा
काय रे नवऱ्या,
हाय.
काय बोलवलं?
अरे गारा गाराना मग सुधरेल तुमचा.
हाय भाऊ. हाय, आम्ही असं जावं जावं घरी. बाबा, हे बाय बायको आली आपली बाय.
हा असं आहे का? हम्म. कोण आहे?
बायको आहे तुझी भाऊजाई.
हा असं आहे का? चांगली आहे तुझी भाऊजाई.
हाय, तुझी तुझी माझी बायको आहे.
असं आहे का? तू काय म्हणलं मग?
तुझी भाऊजाई तुझी.
तुझे नाही ना?
नाही, माझी नाही.
नाही ना, नाही कळत आपल्याला.
ही बाय बायको आली बाय.
पाहतो ना मग.
खरी बायको कोणती याची?
तीन क्लिप
कश काय रे भाऊ?
हा थांब, त्या पाहुण्याला विचार तिकून कसं काय?
कश काय? पटलं होतं.
हा, याच्याकरता ड्युटीला तेल घाललं.
तुला पटली का?
हा
तुला पटली का बाई बायको?
तो काही विचार नाही.
तुला पटली का बरं? चांगली आहे का नाही सांगशील का नाही मला?
नाही, तो काही विचार नाही.
हे मा काय विचार नाही.
मग
तुला पाहायला आणलं मला विचारलं का तुला?
अजून पाहू दे. सोनं चांगले चांगले.
आहे ना, चांगले ना?
हा वहिनी, तुम्ही कशाला आल्या?
हा मग
यांच्या बायकोला बोलवा ना.
यांच्या बायकोला तुम्ही मला पहिलं सांगायचं ना मग.
हा का हो?
ही काय तुझी आई आहे का?
बरं झालं ना.
ही माझे ही माझ्या म्हणले बाप होतो का तू? हो, शाळा शिकला, अकरा. बरं चाललंय वहिनी?
काय म्हणले?
बरं चाललंय का?
अहो कायच बरं, काय सांगू तुम्हाला, लग्न झालं.
काय झालं? हा किती दिवस झाले?
लग्न फक्त आठ दिवस झाले.
हम्म? काय पोरं सोर काय?
ओ
काय लोक तुला आठ दिवस पोर होतं का लग्न झाले?
नाही आप- नाही, आपल्याला माहिती नाही.
अजिबात नाही.
तुला काही समजत का?
काय
अहो आठ दिवस पुढे पोरं होत्या का?
हा हो, सांगा ना पाटील.
लग्न झाले कोण आठ दिवस पोरं होत्या? अहो लग्न झालं कमीत कमी कमीत कमी कमीत कमी
कमीत कमी कमीत कमी हा
एक अर्धा घंट्यात पोर तयार. आपल्याला काय
बावळट
हा
कुशाल बोलतो अर्ध्या घंटा बावळट.
हा कसं काय होईल?
हा चक्रम
हो थोड्या थोडं पाच
हा
थांब ए, हिला तर काहीच कळत नाही बाई.
आम्ही हाका मारतो.
हा ना, कॉमेडी चालू आहे ना.
नाही नाही अजून एवढं होतं.
चक्रम आहे
विचारायचं तसं नाही आणायचं डायरेक्ट.
हा हा हम्म.
ते बावळाट.
आचार्यांना दे, आचार्यांना.
काय
काय झालं?
ये उकडून रंग लाईन चालली येऊ.
कुशाला आला म्हणता दोन तासात पोरं होत्या.
पटापट.
बावळाट येते येड काही सांगतो चक्रम.
हा. हम्म. कोण
तो अहो त्याला सांगत होतो.
म्हणतो कोणला थांब
अहो तिकडच तुम्हाला हात काढून सांगत होतो. तो म्हणतो तो म्हणतो असं टाइम नाही लागत अहो.
म्हणतो कोणला म्हणतो कोणला असं का? हा इकडे या वहिनी, इकडे या. एक काम करा, म्हणजे तुमच्या घरात कटकट आहे का?
काय हो? अहो काय सांगू तुम्हाला, जसं लग्न झालं तसं या घरामध्ये आली बाई, तशी कटकट आहे घरामध्ये.
हा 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 कटकट आहे.
सुख शांतता अजिबात नाही. बा सकाळ झाली का कटकट, दुपार झाली का कटकट, संध्याकाळ झाली का सारखी कटकट आहे.
हा हा हो. अरे अरे
देवा
अहो आम्ही शेजारी वैतवलं यांना.
तुम्ही यांच्या शेजारी राहता?
अहो या आले आमच्या मागून येणे घेतली खोली भाड्या ना.
शेजारी
हा
अहो सकाळी सहाला झोपासून तवा भांडण, दुपारी भांडण, संध्याकाळी भांडण.
हा हा
अहो यांच्या भांडणा बाई माई सून बाळातीन व्हाय ना.
मीटर आहे पाण्याचं मीटर.
नेमक्याचा
हा हिटर आहे?
हा
एवढं मोठं हिटर आहे का?
अरे काय?
हॅलो हॅलो वायरमॅन.
वायर माणूस बरोबर आहे.
हा हा hello.
Okay Okay.
हा काय म्हणलं तुम्ही? घरात कटकट
सारखी कटकट आहे,
सारखी रात्रंदिवस कटकटच आहे का?
अहो
सारखी देवाची देवपूजा टाळेल पण आमची कटकट टाळायची नाही.
असं आहे का?
हा
अहो लय कटकट.
तुम्ही यांच्या शेजारी का?
शेजारी राहिला
अहो शेजारी म्हणजे आम्हाला वैताग आला. सकाळी सहाला भांडण, दुपारी भांडण, संध्याकाळी भांडण. यांच्या भांडणापायी माई सून बाळातीन व्हाय ना.
पाहिलं का
होय आता म्हणता तो असं
हा? एक काम करा वहिनी,
काय?
महिने भरेल तिथे.
तुमचं नवीन लग्न झालं, देवाला जाऊन या तुम्ही.
हा देवाला जायचं, देवाला जायचं झालं ना.
साधा सोपा उपाय. तुमचं नवीन लग्न झालं ना, कुलदैवताची घाटी तर वाजव कमीत कमी.
अहो आम्ही देवाला गेलो असतो.
जेजुरी करून या ना कमीत कमी.
आम्हाला जेजुरीच माहित नाही, अजिबात
काहीच माहिती नाही.
नाही नाही,
नाही.
घरात शान आहे का नाही कोणी?
आता आम्ही दोघं सोडून कोण शहाणं आहे?
असं आहे का?
आमच्या घरात म्हातारा माणूस नाही.
कोणीच नाही.
नाही नाही,
अजिबात नाही.
एक काम करा, देवर आहे का?
काय करायचं आहे ना, देव आहे.
देव आहे का? देव घ्या, ड्युटी बुदली घ्या, कोरडा शेजा घ्या.
बर.
चला आपण जाऊ तो आहे की नाही देवाला?
हा देवाला जाऊ.
देवाला जाताना जोडी संघ पाहिजे.
हा मग हा हम्म.
तुमची एक जोडी, मी एक तिसरा, जाऊ आपण ते नवरा बायको.
हाय तिघांची कशी काय जोड लागत?
नको नाही.
एक जोडी दोन जोडी तिघांची कशी काय जोड लागत?
हा.